विठुरायाच्या गजरात दुमदुमली पुसद नगरी. आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची गर्दी. विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुसद येथील ज्ञानेश्वर संस्थानमधील विठुरायाच्या दर्शनासाठी परिसरातील हजारो भाविकांनी अलोट गर्दी केली होती. आषाढी एकादशी निमित्त पहाटे विठुरायाची आरती, महाअभिषेक करण्यात आला. पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या रांगा दिसून आल्या. यावेळी अपंग वृद्ध नागरिकांना व्हीलचेअरद्वारे दर्शनाची व्यवस्था, येणाऱ्या भाविकांना बस स्टँड ते मंदिर मोफत प्रवास सेवा, चप्पल स्टँड, पार्किंगची व्यवस्था, मंदिर परिसरात रक्तदान, देहदान, आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी संस्थांतर्फे सेवाधारी नेमण्यात आले होते. पोलीस प्रशासनाकडून जागोजागी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.